हाय. काय जेवण करायला? जेवण वरण भात भाजी. कुठे राहता तुम्ही विजय दादा? स्वागत आहे तुमचं. विजय दादा, कुठे राहणं आहे तुमचं? स्वागत नहीं करोगे हमारा? यम है हम. तुषार, नमस्कार नमस्कार. यम ताई, कोणत्या यम ताई का यम भाऊ? चला चला, पटापट या. नीरज मिरज मधून बोलतोय ताई, तुम्ही कुठून आहात? दादा, मी नागपूरवरून आहे विजय दादा. चला, लाईक डन करत चला, कमेंट करत चला. यम आणि शीतलताई. तुषार बालक प्रणाम. तुषार बालक प्रणाम. तुषार बालक प्रणाम.
तुषार बालक प्रणाम. बहन, तुषार बालक का विवाह फाइनल <laughs> फाइनल हो गया है. हाँ क्या? अरे वाह, अच्छी खबर बताई आपने. तुषार बालक का विवाह, अभी बालक नहीं रहे ना तुषार, विवाह फिक्स हो गया है, फाइनल हो गया है, तो अभी उधर तो ये क्या बोलते हैं, बालक नहीं रहे अभी वो. या आप यंत्र तंत्र सर्वत्र हो. मैं हर एक लाइव में आ गया था, सभी जगह पर आप थे. आप खाना कब खाते हैं? कब खाते हैं आप यम जी? माझं नाव खंडू आहे ताई, तुम्ही कुठून आहे ताई? जेवण झालं का? दादा, माझं नाव शीतल आहे. मी नागपूरवरून आहे आणि माझं चॅनलचं नाव होम मेकर शीतल आहे. जेवण झालं का? नाही, जेवण व्हायचं आहे दादा. सपना ताई हाय. चला पटापट लाईक डन करत चला, कमेंट करत चला. लाईक डन करा पटापट सगळ्यांनी. नमस्कार खंडू साहेब, खंडू साहेब नमस्कार. सपनाताई हाय. लाईक डन करा प्रत्येकाने. हमें खाना की जरूरत नहीं है बालक, क्योंकि यम है हम. आपकी जलपान की व्यवस्था किधर को है यम जी? जलपान. मी आलो. स्वागत, धन्यवाद, धन्यवाद. आले, खूप खूप छान वाटलं. मला संत्रा बर्फी आवडते खूप नागपूरची. हो का? लाईक डन करत चला. ऋषी कुमार गुड. चला, कमेंट करत चला सोबत सोबत, लाईक डन पण करत चला. प्रत्येकाने लाईक डन पण करत चला, कमेंट पण करत चला. लेकिन दोपहर को यम थोड़े गड़बड़ गए थे, मैं बहुत हंसा. हो क्या? जय श्री राम नीलेश, नीलेश दादा. क्या हो गया था यम जी दोपहर को आपको? आई जिया बाली के, अच्छा, जिया बाली के घर जा रहे थे, जय जा रहे हैं जलपान. <laughs> जिया बाली के क्या है? जिया ने बनाई क्या जलपान बनाई क्या? पूछ के आओ बाबा मुझे. देखिए क्या बनाई जिया ने. जिया बालिका के इधर जाइए जाइए, घर जा रहे हैं जलपान के लिए. ठीक है, ठीक है यम जी. तुषार <laughs> तुमचा चष्मा मला पाहिजे, मला पाहिजे म्हणजे पाहिजे. अरे बापरे, चष्मा पाहिजे का? तुम्ही नवीन आणून द्या बरं मला, मी हा देतो. नहीं बनाया उसने कुछ भी. हाँ, मैं वही आपको कहना चाह रही ही यम जी, वही आपको बताना चाह रही हूँ मैं, जिया बालिके ने कुछ नहीं बनाया होगा. <laughs> जिया बालिके ने कुछ नहीं बनाया होगा, है कि नहीं? आप देख सकते हैं जाके, हम आपको रोकने वाले कोई नहीं है. चला, पटापट कमेंट करा, कमेंट करा, कमेंट. यम, आप इधर ही खाना खा के जाओ. जिया बालिके ने कुछ नहीं बनाया, उसके टिफिन में आके आ खा लेंगे हम. देखिए देखिए जाके क्या क्या बनाई तो जिया ने. सबके घर आप जाके देख रहे हैं क्या आज जलपान की क्या व्यवस्था है? <laughs> चला, कमेंट करा पटापट. कुठं गेले सगळे? कुठं गेले बापा? चला, पटापट कमेंट करा. विनोद, हाय विनोद दादा, कुठे राहता तुम्ही? यम है हम, आप कितने दिन से भूखे हैं, उतना किलो बनाने की आपकी कंप्लेंट कर दूंगा विष्णु भगवान से कि ये आधार भीख <laughs> मांगते हैं गरीब से. विनोद मिर्शी, तुषार, जिया बालिके को पूछने आज उसे नींद आई कि नींद आ गई? पूछिए पूछिए. मेरा नाम समीक्षा है. समीक्षा, हाय समीक्षा. तू तो गया बेटे. चला, कमेंट करा पटापट. इकडे कोणीच येत नाही का बरं? कुठे राहता तुम्ही? लाईक डन का बरं तुम्ही करत नाही?
लाईक डन का बरं करत नाही म्हटलं, आणि तुम्ही येत पण नाही लाईव्हला, असं का? यम हे हम. पप्पू शिवसैनिक हाय. तुमचं जेवण झालं का? नाही ना, जेवण व्हायचं आहे दादा, आता करणार आम्ही जेवण. हे लाईव्ह बंद झाल्याच्या नंतर. केटी बालक क्या हो गया? केटी बालक क्या हो गया? नमस्कार ताई साहेब, नमस्कार नमस्कार ताई, अजय दादा, शिल्पाताई, धन्यवाद धन्यवाद तुमचं मनापासून. झालं का? आले का तुम्ही शेतातून? कुठं गेले बाबा? झालं का जेवण सगळ्यांचं? यमराज सिर्फ एक ही है और रहेगा. बराबर आहे, बराबर आहे. ताई नाही अजून, शेतात आहो आम्ही. अरे बापरे, हो का दादा? लई तुमच्या मागं पण लई आहे ना. रुक विष्णु भगवान कॉल नहीं उठा रे. जिया जिया बालिके के घर जाके देखिए. झाला? हो हो, स्वयंपाक झाला, जेवण बाकी आहे फक्त. आता जेवणार हे संपल्याच्या नंतर. स्वयंपाक झाला. लाईक डन, धन्यवाद धन्यवाद. हो. ताई, दाजी दाजी आताच गेले थैली घेऊन, पिशवी घेऊन गेले बाहेर. बाजारात गेले असतील बाजारात. मी जात नाही, त्यांना माहित आहे का हे काही आणत नाही, म्हणून तेच जातात पिशवी घेऊन. चाची जी, क्या हाल है आपका? हम तो बढ़िया है, आप कैसे हैं? अजय शिल्पानी ब्लॉक केलं मला. हो का? तुम्ही काही बोलले असणार ना त्यांना, काही बोलले असणार तुम्ही. यम है हम, तू तो गया. केटी ठीक है, कोई बात नहीं है, तेरा फोन नहीं लगेगा स्वर्ग में. मी अनसबस्क्राईब केले चॅनल. मी पण कमेंट नाही केली तरी ब्लॉक केलं. नाही नाही, असं नाही होऊ शकत ना दादा. पप्पू दादा नमस्कार. ओळखलं का मला? ओळखलं का पप्पू दादा? तुम्हाला नमस्कार म्हणत आहेत दादा. नाही मॅडम. समीक्षा समीक्षा समीक्षा, माझं विनोद, माझं पप्पाचं नाव आहे. हो का? तुम्ही ब्लॉक केलं काय अजय शिल्पा मला? अरे यम है हम मेरा बहुत बडा है. हो ताई, पप्पू दादाने आम्हाला वाईट बोलला होता. हो का? बरोबर आहे. मग तेच तर म्हटलं ना पप्पू दादा, तुम्ही काही बोलले असणार, त्याच्याशिवाय कोणी ब्लॉक कसं करणार आहे, है की नाही? ताई बोला. हो ताई बोला, ताई बोला. पूर्ण लाईव्ह बघा आणि दाखवा काय वाईट बोललो. जाऊ द्या, जाऊ द्या, जाऊ द्या. कसं आहे दादा, त्यांच्या लाईव्हला कुठे कोणाला साईड नाही करत. छान छान येतात तिकडे सगळे. खोटे बोलत आहे. तुम्हाला तुमच्यासोबत काही दुश्मनी आहे का त्यांची? नाही, दुश्मनी थोडी आहे. सगळे सारखे आहेत ना, सगळे सारखे आहेत. हॅलो ताई बोला ना. बोला विनोद दादा बोला. पप्पू दादा एक मिनिट, मी तुम्हाला सांगतो तुम्ही काय बोलला होता. हो सांगा, एक्सप्लेन. काही काही लोक नाही का कोणत्या कोणत्या लाईव्हला छान कमेंट करतात, कोणत्या कोणत्या तेच लोक कोणत्या कोणत्या लाईव्हला घाण कमेंट करतात तेच लोक. विनोद दादा हाय. रेवती हाय ताई. श्री स्वामी समर्थ. जेवले का? नाही ना ताई, व्हायचं आहे जेवण. दुश्मनी नाहीच. हा दुश्मनी नाही आहे. हात हँडवॉश कर लवकर, हँडवॉश कर. तसं काय नाही ताईसाहेब, पप्पू दादांनी काहीतरी बोलला होता, थांबा मी सांगतो. नाही नाही, बरोबर असेल पप्पू दादा. नाही बोलायचं पप्पू दादा. मला पण त्यांच्याकडे छान कमेंट केली ना एका माणसानी, मी बघितलं त्या दिवशी, मला इतकी घाण कमेंट केली इथं येऊन त्यांनी, तुम्हाला काय सांगू. मी म्हटलं तुम्ही थांबा, तुम्ही त्यांच्या लाईव्हवर दिसले होते ना, मी जाऊन बघते म्हटलं, तुम्ही याल ना तिथे, तर तो दिसलाच नाही तेव्हाचा मला. तिथून उठला, तिथं छान बोलला, इकडे येऊन इतकं घाण बोलला मला. अरे बापरे, असे असे लोक आहेत. चांगलं बोलायचं सगळ्यांसोबत पप्पू दादा. ताई आम्ही शेतात आहोत. हो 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 पप्पू दादा सोडा, जाऊ द्या, जाऊ द्या, जाऊ द्या, सोडा आता पप्पू दादा. तुम्ही आमचे ताईसाहेबचे लाईव्ह मध्ये काही बोलू नका. हो तेच सांगत आहे त्यांना की काही बोलू नका फालतू. Thank you. Om Shri Ganesh. मी फक्त बोललो की माझी सायली म्हणून फ्रेंड आहे, ती लाजत आहे मजेत करायला असं बोललो. मेसेज करायला लाजत आहे असं बोलल्या. काय झालं ताई? काही नाही दादा, काही नाही झालं, असाच विषय आपला. कोणी कोणी म्हटलं, कोणी कोणी कसे बोलतात. इंग्लिशमध्ये टाईप केलं होतं त्यांनी, वेगळं समजलं.
अरे मी काय म्हटलं, पाऊस वगैरे आला काय?
ठेवून द्या आतमध्ये. ताई, तुम्हाला सांगू का, आताच राठोड. हो हो, मी होती ना तिथं, होती ना. हो.
मम्मी, माझी सायकल खूप खुल्यामध्ये ठेवतो तर हे आपली सायकल मस्त ठेवतात.
थांब थांब. राठोड राम कोणीतरी होतं त्यांनी. हो हो, मी होती ना तिथंच होती मी. मला काकू बोललं, परत अजयने तिला सरा केला तर ती लगेच सॉरी बोलला.
का?
हो, मी होती ना, सॉरी बोलला. हो. तो बब्बर शेर, बब्बर शेर माहितीये का? बब्बर शेर एक आला होता इकडे त्या दिवशी, इतकं घाण बोलला तो, तुम्हाला काय सांगू मी. तुमच्या लाईव्ह वर होती मी. अहो ताई, आम्ही फॅमिली लाईव्ह घेतो तर लोकांना कळत नाही तर काय बोलायचं? तेच तर, तेच आहे ना. एखाद्या जणाला काय बोललं पाहिजे आपण ते समजलं पाहिजे ना. बरोबर आहे. आता मला अजय दादा तुम्हाला काय सांगू, शिल्पाताई इतकं घाण घाण 2-3 दिवसापासून इतकं घाण घाण बोलत आहे. आता मी एकटीच लाईव्ह घेते की नाही? इतकं घाण घाण बोलतात, काय सांगू रे बाबा. लाईव्ह वर खावा बघून असेल मेसेज अजून पण मी वाईट असे काही शब्द वापरले नाही. ताई, जेवण झालं का? नाही, आता झालंय. आता जेवण करू दादा, आम्ही जेवण करू म्हटलं आता. हो, तेच तर. हो, काय कळत नाही तेच ना. चांगलं चांगलं बोलायला पाहिजे. जाऊ दे, तुम्हाला नाही पटलं, ओके, नो प्रॉब्लेम. हो हो, कोणाला पटते, कोणाला नाही पटत असं आहे. आता त्यांच्याच लाईव्हला त्या दिवशी इतकं छान बोलला तो आणि इतका येऊन इथं मी म्हटलं तुम्ही तिकडे तर छान कमेंट केली, सगळ्यांना छान बोला. 6 नंबरला लाईक केले. धन्यवाद धन्यवाद कैलास दादा. जेवण वगैरे झालं की नाही तुमचं? पहा आता इथे किती कमी आहेत. या मटण खायला. हो हो ताई, सगळ्यांच्या लाईव्हला छान बोला, सगळे लोक छान आहेत. आणि जे मग असे तसे त्यांना बोला ना तुम्ही काही, पण चांगल्या लोकांना नका काही, त्यांचं मन नका दुखवू तुम्ही, चांगल्या लोकांचं मन नका दुखवू. ताई, जर तुम्हाला कोणीतरी घाण कमेंट केला तर तुम्ही आमच्या लाईव्हला त्याला बघितलं तर आम्हाला हा हा इतकं घाण बोलला, तुम्हाला काय सांगू, एकदम खालच्या पातळीवर असं बोलला. तर मी म्हटलं तुम्ही जाण ना, मी त्या शिल्पाताईला ना अजय दादाला नक्कीच सांगणार म्हटलं, तुम्ही दिसा म्हटलं मला फक्त तिकडे. म्हटलं मी तुम्ही दिसायचं म्हटलं फक्त मला तिकडे तुम्ही. संदीप दादाच्या 5-15 फेक आयडी ब्लॉक केल्या. कल्पना सनापनी रिअल आयडी पण ब्लॉक केली. हो हो हो, कारण की संदीप दादाच्या बऱ्याच आयडिया निघाल्या आहेत. हो. हाय मॅडम. रविदास दादा बोला. कैलास दादा नमस्कार बोलत आहेत आपले अजय दादा, शिल्पाताई. नकुल हाय. ओ शीतलताई, लगेच ब्लॉक करून टाकायचं, असं माणसांना जवळ घ्यायचं नाही. नाही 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 बा नाही.
ते काही कामाचेच नाही आहेत ना, काही कामाचेच नाही, कशाला जवळ घ्यायचं त्यांना. स्वयंपाक झाला, फक्त आता जेवण करायचं बाकी आहे. आला का फोन? आला? आ
हो, फोन आला.
फोन आला का?
जायचं माझ्या घरी होता.
नाही नाही, पप्पाला विचारतो किती वाजता जायचं आहे म्हणून. गोपाल हाय.
काहून तुला माहिती आहे 5 वाजता जायचं करून?
नाईट आहे म्हणतात ना, नाईट.
हा?
जा हँडवॉश कर,
मग सकाळी केला.
जा लवकर हँडवॉश कर.
मम्मी, मी काय म्हणलं, ते नाही कळली.
काय इडलीच्या? इडलीच्या? कोणत्या इडलीच्या?
इडली बनवशील करू.
काय केलं जेवण?
इडलीचं पेस्ट.
अरे बाबा दादा, जेवण करते. मी वरण भात केलं आणि मोकळी भाजी केलेली आहे बटाट्याची. आता करते जेवण. चला पहा, आज कोणीच नाही यात लाईव्हला. परत या सगळ्यांनी, कोणीच नाही लाईव्हला. आज आमच्या घरी मटण भाकरी. मला नान आवडती, नान नान म्हणून नान आणि भात कितीही खा. हो का? मी का म्हटलं 15 आयडिया फेक आहेत.
हो.
हो का?
मम्मी दे ना मला.
संदीप दादाच्या 15 आयडी फेक आहेत. कल्पना ताईचा लाईव्हला. बापरे.
मम्मी दे ना मला.
शीतल ताई बाय, काळजी घ्या. आता आम्ही चाललो घरी, आम्हाला धार काय. हो हो हो, बाय बाय ताई, बाय बाय दादा, बाय.
बाय. मला पाचा दे ना.
ताई तुझे मिस्टर काय करतात? माझे मिस्टर रेल्वेमध्ये आहेत दादा.
मम्मा कळते ना.
हो ना, तर
एवढं सारं नेट आहे तरी पण म्हणते मला.
अरे नेटची गोष्ट नाही आहे बेटा.
दे ना मग.
हा एक माणूस कमीत कमी 6 बनवू शकतो. हो का? म्हणजे अजून बाकी लोकांनी पण बनवली असणार.
मम्मा,
हा, एक माणूस 6 बनवू शकते ना, तर तो जान नाही का जान, तो इकडे पुरा ब्लॉक आहे.
मग इकडे ये.
म्हणजे त्याने बनवलं असेल ना 6, मग त्याच्यानंतर तो बनवू शकत नाही का? त्याच्यानंतर मग तो अजिबात कधी बनवू शकत नाही का दुसऱ्या आयडी, दुसऱ्या मोबाईलने?
मम्मा इकडे ये. इथे इथे. मी काय म्हणत आहे, सेव कुठे ठेवले?
आता सेव सेव नको करू, आता जेवण कर.
उद्या दे.
सेव खायचा वेळ नाही आता.
थोडस.
नाही, आता जेवण कर, मग तू जेवत नाही. जेवण कर आता. मी बस झालं, मी जेवण जेवण आणत आहे म्हटलं ना, नको नको हे करू.
थोडस. नाही, फोन दे.
थांब झाला,
फोन दे.
थांब ना, ते दादा सांगून राहिले ना, 2 मिनिटं थांब ना.
नाही.
देऊन राहिली ना फोन.
ते अंकलला मन बाजूमध्ये सांगते कर.
तर त्यांना नाही का, तो इकडे पूर्ण ब्लॉक आहे. 5-6 त्याचा आयडिया, तो नवीन नवीन आयडिया घेऊन आला, पण त्याचे पूर्ण ब्लॉक केलेले आहेत मी.
निलेश चौधरी दादा, ताई कशा आहात? बरी आहे दादा मी. चला येऊन घ्या ताई, नंतर या, बाय. हो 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 निलेश दादा, बरी आहे मी. तुम्ही कसे आहात? झालं का जेवण वगैरे? निलेश चौधरी दादा, जेवण वगैरे झालं की नाही तुमचं? झालं का जेवण? नाही, आता बंद करत होती मी. म्हटलं जेवण करून येते मी. येते तिकडे आपली तेच तोच टाईम रात्रीचा. जेवण करून येते म्हटलं. नाही ताई, आता करेल. हो का?
मम्मी, हा लिओ दास नाही.
झालं का जेवण कृष्णा? जेवण झालं का? येते, जेवण करून येते मी. जेवण करून येते, आता भूक लागली.
मम्मा.
Okay bye. हो हो, जेवण करते मी आता, जेवण करून येते मी.
मी करते.